आणि आम्ही मतदान मोदी म्हणून त्याला करणार आहे.
किती किती आरडलं तरी काही कोणी त्याचं मनावर धरीत नाही.
साला यांच्याच गेम चालली, आम्ही काय मरायचं?
तर आता म्हणजे हेच हा बी तमाशा चालूच झाला आता.
नाही नाही, मोदींनी जरी केलंय काम, पण काय मोदींनी तेवढी लुटमार केलीच ना.
दहा वर्ष कुठलं पाणी वळीत होते ते.
आणि बौद्ध समाजच का डावलला जातो? इथे उमेदवार नाही चांगले.
आमदाराला विचार.
आमच्यापर्यंत अजून आलेली नाही ही व्यक्ती.
चोरलेला धनुष्यबाण आहे ना तो.
एम एच मराठीच्या चालता बोलता या विशेष कार्यक्रमामध्ये मी Ganesh Awari आपणा सर्वांचं स्वागत करतो. शिर्डी लोकसभेचा आखाडा आता सुरू झालेला आहे आणि मी आता आलोय शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा या गावामध्ये मी आता आलेलो आहे. प्रचंड ऊन आहे आणि लोक सर्व जे काही मतदार राजा आहे तो आता सावलीचा आधार या ठिकाणी घेतोय आणि आपण त्यांच्याशी आता चालता बोलता संवाद साधणार आहे. त्या ठिकाणी ब्राह्मणवाडा गावचे काही ग्रामस्थ आहेत, काही आजूबाजूच्या परिसरातील देखील ग्रामस्थ आहेत. प्रथम मी तुमच्याकडेच येतो, तुम्हाला विचारतो, आता मस्त ऊन लागते, टोपी तुम्ही घातली, सावलीचा आधार घेत आहेत. सध्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाची आता निवडणूक सुरू आहे. भाऊसाहेब वाकचौरे आहेत, सदाशिव लोखंडे आहेत, बबनराव घोलपांचं नाव आता चर्चेमध्ये येते, अजून अर्ज भरायचे आहेत, पण ब्राह्मणवाडा परिसरामध्ये हवा कोणाची आहे, काय जनतेचा कौल येतोय आता?
ब्राह्मणवाडा गावामध्ये भाऊसाहेब वाकचौरेंची हवा आहे, कारण दहा वर्षामध्ये लोखंड्यांनी काही कामं काही दिसली नाही अशी म्हणावं अशी. वाकचौरेच, भाऊसाहेब वाकचौरेच.
भाऊसाहेब वाकचौरे. काय विकास कामं काय काय झाले या दहा वर्षात?
काहीच झाले नाही, काही दिसतीच नाही अशी काही.
आता इथं काम चालू आहे इथं?
नाही, शे त्यांची कामं नाही ती, शे आमदार साहेबांच्या निधीतून कामं आले नाही.
मग अच्छा, म्हणजे खासदारांचं काही कामच नाही?
नाही नाही नाही.
अजून शेतकऱ्यांना केंद्राच्या अनेक योजना येत आहेत, काय त्याबाबत काय?
काही अजून तशा काही दिसते नाही योजना काही शेतकऱ्यांसाठी, कागदावरच. समस्या काय? समस्या काय
मिळाली नाही
आम्हाला नाही मिळाली.
काय सांगाल, काय सध्याची परिस्थिती काय?
सध्याची परिस्थिती लोखंड नाराजी आहे, कारण दहा वर्षात काहीच काम केलेलं नाही. आता जसं मध्यंतरी आले होते, आम्ही सभा मंडपासाठी इकडे वरती नारळ फोडला आणि एकही रुपया दिलेला नाही. मग अशा वेळेस लोक नाराज होणारच ना. आणखी बी निदान इलेक्शन आले दोन महिन्यावरती, तुम्ही दोन महिने आधी आलेत बुवा, निधी जाहीर केला बुवा, समजा तर तुम्हाला पाच लाख रुपये देतो बुवा, आणि नाही दिला तर मग शेवट लोक काय म्हणणार आहे? असं आहे ना. म्हणजे जाहीर करून सुद्धा जर काहीच काम केलं नाही तर तसं आता ते म्हणजे तिकीट बदललं पाहिजे. ते घोलपांची चर्चा सुद्धा चालू आहे मला वाटतं सगळीकडे. तर त्या बिचारांना तिकीट दिलं तर चांगला फायदा होईल, नाही तर यांना जर दिलं लोखंडेंना तर तोटाचे. तसं आम्ही मोदींना मानणारे माणसे फार फार मोदीं म्हणजे केंद्रांनी कामं केलेलेच, त्याच्यात काय विषय नाही समजा बुवा. केंद्रांनी खूप निधी दिला आहे, लोकांसाठी पैसा दिला आहे समजा त्या गोष्टी. पण इथं खासदार म्हणून लोखंडेंनी काही काम केलेलं दहा वर्षात नाही. खासदार निधीतून जर म्हटलं ब्राह्मणाला कुठलाच कुठलंच काम झालेलं नाही असं, त्याच्यामुळे लोकांची नाराजी आहे. आणि त्याआधी भाऊसाहेब वाकचौरे पाच वर्ष होते बुवा, त्यांनी म्हणजे अं, त्यांनी इथं आम्हाला एकदा सभा मंडपाला पैसे दिले होते, मला वाटतं चार पाच लाख रुपये आहे ना भाऊ, आपल्याला दिले होते. आणि संपर्क फार दांडगा होता त्यांचा. म्हणजे मग एक अं, चार पाच महिन्यातून तरी भाऊसाहेब वाकचौरे या गावाला भेट द्यायची. असं नाही काही झालं बोलवलं तर येणारच बुवा. तर लोखंड्यांचं दर्शनच नाही झालं पाच वर्षात, म्हणजे अशी परिस्थिती. त्याच्यामुळं असं
नाही, आता दर्शन होईल की आता?
नाही, आता शंभर टक्के दर्शन होईल ना. आता त्यांना गरज आहे, आता इलेक्शन आहे, मतं मागायला येणार आहे, आता घोषणा करतील समजा, ते येणारच आहे आता. पण त्यावेळेस ब्राह्मणाची जनता बी त्यांना सांगेल की बाबा तुम्ही काय केलं. निदान आत्ता दोन महिन्यापूर्वी जे पाच लाख रुपये तुम्ही अं, हे केले होते बुवा, ते सुद्धा तुम्हाला देता आले नाही. निदान शेवटी उद्या दोन महिन्यांनी समजा इलेक्शन आहे बुवा, काय मग आता जाहीर केलं तर या गावात दिले पाहिजे बुवा, तेवढं तरी तेवढं तरी शब्द पूर्ण करायला होतं, त्यांनी काही केला नाही तो. तर जनता त्यांना सांगेल मग आता मतदान मागायला आल्यावरती असं आहे ना.
बोला.
मागील दोन टर्म खासदार सदाशिव लोखंडेंसाठी आम्ही स्वतः पुढं होऊन पुढाकार घेऊन इलेक्शन आमच्या हातात घेऊन आमच्या भागातून त्यांना प्रचंड लीड दिलं, परंतु दोन्ही टर्मला भ्रमनिरास झालेला आहे. कोणत्याही प्रकारची कामं आमच्या परिसरात गावात त्यांनी केलीच नाही. कामं तर सोडा, अशा भेटीगाठींसाठी सुद्धा लोखंडे साहेब इथं आम्हाला कधीच भेटलेले नाही. उलट त्यांचा तो पी ए तो बरेच आम्हाला उलटी पालटी उत्तरं देणे, फोन टाळणे या गोष्टी त्यांनी बऱ्याच केलेल्या आहे. आणि अशा खूप नाराज लोखंडे साहेबांनी ओढून घेतल्यात. अगदी बाहेरचा उमेदवार असताना देखील त्यांना निवडून दिलं, प्रचंड इकडून आमच्याकडून लीड दिलं, परंतु कामं मात्र त्यांनी केलेलं नाही. आणि ही नाराजी त्यांना यावेळेस भावणार आहे. आमच्याकडं भाऊसाहेब वाकचौरे यांनी आपला माणूस आपल्यासाठी हे विरुद्ध त्यांनी इकडं आलं आणलं होतं आमच्या भागात आणि चांगला जनसंपर्क त्यांचा होता, कामही त्यांनी केली होती. त्यामुळे निश्चितपणे आता या टर्मला तरी भाऊसाहेब वाकचौरेंसाठी एकदम चांगलं वातावरण आमच्याकडं आहे, एवढंच मी आता सांगू शकतो.
काय वातावरण चांगलं आहे म्हणतात भाऊसाहेब वाकचौरेंना, पण लोखंडे आणि मोदी आता एवढं अ, देशामध्ये मोदींचं काम एवढं मोठं आहे, सर्व मतदार म्हणताय, तुमचं काय मत येते?
पक्ष फोडायचंच काम आहे त्यांचं, बाकी काही काम नाही त्यांचं.
पक्ष फोडाफोडीचं राजकारण.
हम्म.
आता मतदार पण फुटले म्हणायचे मग.
मग मतदार फुटणारच ना.
आता ते म्हणतात आम्ही बीजेपीला मानतो, न आता बघू.
हा, आता हिंदुत्ववादी आहेच ना आम्ही सगळे, पण आम्हा आम्हाला माणूस बघून कराय.
पण ह्या व्यक्तीवर शंभर टक्के आमची नाराजी आहे. हिंदुत्वाला मानतो, मोदींना मानतो, सगळं ठीक आहे, परंतु हे निष्क्रिय असल्यामुळं आम आम्ही अजिबात यांच्याकडे आता दुर्लक्षच होणार सगळ्या लोकांचं.
या इकडे पुढे या, पुढे या. नाही नाही, इथं या, इथं या, जवळ या, जवळ या.
आम्ही माणूस पाहून मतदान करणार आहे.
माणूस पाहून,
माणूस पाहून. भाऊसाहेब वाकचौरे एक नंबर कार्यकर्ता.
आता माणूस पाहून आता लोखंडे माणूसच आहेत.
नाही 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 निष्क्रिय,
हा.
त्यांनी आम्हाला एक शब्दावर सभामंडप दिला होता
निष्क्रिय.
हम्म.
इथं शनी मंदिराला. पहिल्या स्टार्टलाच निवडून आल्या आल्या त्यांनी आम्हाला इथं सभामंडप कबूल केला आणि दिला भाऊसाहेब वाकचौरे यांनी. आणि तसे लोखंडे अजून मी आता काही पाहिलेलं नाही दहा वर्षात. हा हा टी व्हीवर पाहिलं, पण तसे बॉस समक्ष असे अं, पाहिलेले नाही, त्याच्यामुळं मग हा
संसदेमध्ये अं, ज्यावेळेला अधिवेशन वगैरे चालू असतात, ज्या शेतकऱ्यांच्या कांद्या संदर्भामध्ये गाळ्यामध्ये माळ घालून त्यांनी आंदोलन केलं तरी तुम्ही म्हणता पाहिलं नाही, काही करत नाही.
हा टी व्हीवर पाहिलं ना, तसं असं प्रत्यक्ष समोर नाही पाहिलं बा. इकडं ते ह्या भागात अं, आलेच नाही.
आता येतील तुम्हाला भेटायला.
भैया हा मग बघू ना आम्ही आता <laughs> बघू ना बघ.
बरं, अजून अ, काय काय कोणते कोणते विकास कामं ह्या भागामध्ये गरजेचे आहेत की ते अजूनपर्यंत झाले नाही, म्हणजे या दहा वर्षात म्हणा किंवा पंधरा वर्षात म्हणा?
सगळेच प्रश्न अजून मार्गी लावायचे राहिले त्यांचे.
सगळेच राहिले,
सगळेच राहिले, काहीच नाही. दुष्काळी भाग आहे हा.
दुष्काळी भागात काय काय केलं पाहिजे?
पाणी सिंचन, रस्ते,
हम्म हम्म
लाईटच्या प्रश्न आहेत.
रोजगार संदर्भातले काय मुद्दे आहेत?
रोजगारही भरपूर आहे त्यांना. रोजगार अं, हेच नाही, घरी रोजगारच नाही आहे.
तुम्हीच एकदा लोखंड तुम्हीच एकदा लोखंडे साहेबांना विचारा, अकोले तालुक्यात ब्राह्मणवाडा गाव आहे, त्या गावामध्ये तुम्ही कोणती कोणती कामं दिलेत? त्यांनी एक जरी काम सांगितलं ना तरी आम्ही त्यांचं काम करू. तुम्हीच त्यांना एकदा कधीतरी भेटल्यावर विचारा आमच्या वतीनं, तुम्ही बा ब्राह्मणवाडा गावामध्ये काय काम आणल्यात आणि किती मतदान तुम्हाला ब्राह्मणवाडा गावातून याच्या अगोदर झालं होतं. आमच्याकडे विरोधी उमेदवाराला तीस टक्के सुद्धा मतदान होत नव्हतं, सत्तर टक्के वोटिंग आम्ही त्यांना दिलं होतं, परंतु कामं शून्य आहे आमच्याकडे.
काम शून्य असं त्यांचं म्हणणं आहे, ते बोला.
अहो, ते आतापर्यंत फक्त आहे का नाही धनुष्यबाण या चिन्हामुळेच लढ निवडून येत होते, नाही त्यांचं काम काय? काहीच आता धनुष्यबाण, पण आता से याचं नाही ना, चोरलेला धनुष्यबाण आहे ना तो.
आता आता धनुष्यबाणच की.
हा, तर त्यांचं कामच नाही का इथं.
मग आता काय करायचं?
वाकचौरे, वाकचौरे शंभर टक्के.
हा ठरलंय आणि घोलप जर उमेदवार दिले मग?
नाही, कोणीच नाही, वाकचौरेच.
वाकचौरे. काय
भाऊसाहेब वाकचौरे.
तुम्ही सगळ्यांनी ठरवलंय का इथं अगोदरच?
नाही नाही, ठरवायचं कारणच काय, माणूस त्या पद्धतीचा आहे ना होतो.
हा?
वाकचौरे हा माणूस त्या पद्धतीचा आहे. तो ज्यावेळेस पाच वर्षे वा- निवडून आला होता त्यावेळेस तो दोन दोन तीन तीन महिन्याला इथं भेटीगाठी देत होता, लोकांच्या भेटी घेत होता. त्याच्यामुळे त्या- ठरवायचा काही विषय नाही.
भाऊसाहेब वाकचौरे. सदाशिव लोखंडे कधी आलेच नाही ब्राह्मणवाडा गावामध्ये.
आपण त्यांना आपण इथं येण्यासाठी नाही, त्यांना केंद्रात पाठवलं होतं ना काहीतरी करण्यासाठी.
ते त्यांची कामं अजिबात नाही ना, शेतकऱ्याचे प्रश्न मांडले नाहीत.
आधी तर म्हणतात ना घाट पाण्याचं घाट पाण्याचं माथ्यावरचं पाणी वळवायचं.
अजिबात नाही, अजून तर काहीच नाही. घाटपाण्याचं पाणी नाही, काहीच नाही. आम्हाला प्यायला पाणी नाही, काय घाटपाण्याचं काय काय.
दहा वर्ष कुठलं पाणी वळीत होते ते? हा, फक्त पगार का?
बोला, लय गोड हसू आलंय.
नाही, मी फक्त एकच सांगेल, मी अध्यक्ष असताना अजिंक्य ग्राम विकास प्रतिष्ठान ब्राह्मणवाडा शनी मंदिर याचा अध्यक्ष असताना आमचे फलके दादा होते, त्यांच्या समवेत आम्ही शिर्डीला गेलतो.
मी कसले अध्यक्ष?
शिर्डीतून बाहेर निघालो होतो तरी भाऊसाहेब वाकचौऱ्यांनी पाच किलोमीटर पाठीमागं बोलून आम्हाला आम्हाला एका नाही पत्र दिलतं सभा मंडपाचं. जो माणूस बोलून सभा मंडपाचं पत्र देतो त्याचं काम आम्ही जरूर करणार. आणि भाऊसाहेब वाकचौरे एकशे एक टक्का निवडून आजच आले हेच सांगतो बस.
नाही, निवडणूक अजून व्हायची आहे.
व्हायची तरी आजच आले ते, आजच आले.
हा? आजच
हो, आजच डिक्लेअर करून टाका.
डायरेक्ट डिक्लेअर करून टाका असं म्हणायचंय. थोडं या बाजूला थोडीशी जागा द्या. बाबा काय, या या इथं या, पुढे या, इथं या. अकाउंटला पैसे बिशे येत असेल ना खर्चायला?
कसले पैसे येतात या काय?
हा नाही?
सहा हजार रुपये नाही का?
बोला काय अजून? बाबा या इकडे या बाबा, तुम्ही तुम्ही या थोडं थोडं या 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 या, बोलता येत नाही पुढे या, पण बघू द्या ना. या या थोडं या पुढे या. काय सांगाल, आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे, सध्या आता लोखंडे, वाकचौरे, गोलपांचं नाव चर्चेमध्ये येतंय, नेमकी कोणाची चर्चा जास्त होतीये कामासंदर्भात, कोणी विकास कामं केली?
आता सांगितलं ना, भाऊसाहेबांनीच आमचं एक सभामंडप दिला. आम्ही स्वतः गेलो होतो शिर्डीला. शिर्डीला गेलो ते एका सभेला होतो, तिथं गेलो आम्ही. आणि तिथून आल्यानंतर ऑफिसला डायरेक्ट पत्र दिलं. आमचा शनीचा मंडप त्यांनी केला त्याकडे.
बर,
माणूस खूप चांगला, पण राजकारणाने फसवलं खाल्ल्या. मग त्यांनी पक्ष बदलून त्याचं शेवटी हे केलं पाच वर्ष. आता त्याच्यावरच आमचं लक्ष आहे.
त्याच्यावरच लक्ष
हा, भाऊसाहेब वाकचौऱ्यावरच
डायरेक्ट फायनलच आहे का?
फायनल म्हणजे आमच्या मनातून आहे फायनलच.
मनातून आहे.
हा.
बरं बोला इकडं युवक मध्ये काय बोला. हा झाले त्यांचं बोलणं झालंय, तुम्ही बोला.
नको मला नको.
आ
या बघा, आम्हाला लोखंडे साहेबांचं काम आवडत नाही, पण आम्ही मतदान मोदी म्हणून त्याला करणार आहे. ओके.
बरं, समजा बबन घोलपांना जर उमेदवारी जर मिळाली तर याच्यामध्ये चांगली टक्कर होऊ शकते लोखंडे सोडून घोलप आणि वाकचौरेंमध्ये.
अ, तसं बघायला गेलं तर मग टक्कर होऊ शकते, पण मोदीमुळं कोणतं पण अ, शिंदे गटाकडून असू द्या किंवा अजितदादाच्या गटाकडून असू द्या, कोणता पण पॅनल असू द्या, पण मत आम्हाला हा मोदींसाठी करायचं.
मोदींसाठी करायचं.
म्हणजे हे त्यांचं बोलणं बरोबर आहे की आज जे आम्ही मतदान करतोय मोदींमुळे करतोय वाकचौरेंना, म्हणून वाकचौरे तर आम्हाला कोण वाकचौरे अजून आम्हाला माहित नाही, म्हणजे आमच्यापर्यंत अजूनही वाकचौरे अजून आमच्यापर्यंत आलेले नाहीये.
हम्म हम्म हा बोला बोला इकडे बघा बोला.
हा
हम्म
म्हणजे वाकचौरे ही व्यक्ती आम्हाला जनसामान्यांना आमच्या गावापर्यंत येते, एखाद वेळेला येते, दोन वेळा येते, आमच्यापर्यंत अजून आलेली नाही ही व्यक्ती.
हा वाकचौरे.
हा वाकचौरे ही व्यक्ती आमच्यापर्यंत आलेली नाहीये, पण त्यांना मत आम्ही का देतो? एक मोदी एक डोक्यात बसलेली माणूस आहे की एक म म्हणजे अं, आपण बोलतो ना केंद्रात केंद्रात मोदी एकदम मस्त काम करून राहिलेत.
बर मोदी. एक मिनिट, आता याच्यामध्ये लोखंडे जे आहेत ते मोदींच्या बाजूचे उमेदवार आहेत आणि वाकचौरे जे आहेत ते उद्धव ठाकरे शरद पवार गटाचे आहेत, यावरती
अं, तसं जर नाही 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 बरोबर आहे त्यांचं. ह्याच विषयावर जर बोलायचं म्हटलं तर वाकचौरे, मग वाकचौरेच बरोबर आहे. <laughs> मग वाकचौरे बरोबर आहे. <laughs>
आता पण वाकचौरे आता शरद पवार गटाचे आणि उद्धव ठाकरे गटाचे,
याच्यात काय झालं माहिती, जनसामान्यांचं काय झालं माहितीये, गटच एवढं झालं की कोणत्या बाजूने जायचं.
नक्कीच हाच मुद्दा आहे, हाच हाच मुद्दा आहे.
तुम्हाला शरद पवार गट, शरद पवार गट झालाय, परत
हा अजितदादा गट, उद्धव गट, उद्धव ठाकरे गट.
अजितदादा गट झालाय, शिवसेनेचा दोन शिंदे गट, उद्धव गट, मर नेमकी मरायचं कोणच्यासाठी? साला यांच्याच गेम चालली, आम्ही काय मरायचं, आम्ही काय करायचं, आम्हालाच कळत नाही आम्ही कोणत्या बाजूने जायचं ते, आम्हालाच माहित नाही कोणत्या बाजूने जायचं.
हा येस, नक्कीच बरोबर, हाच मुद्दा आहे. सर्वसामान्य ग्रामीण भागातला जो काही मतदार राजा असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, अनेक गट ह्या राज्यामध्ये पडलेले आहेत. मग अजित पवार गट असेल, शरद पवार गट असेल, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे गट असेल, शिंदे गट असेल, भाजप असेल, इतर अनेक पक्ष असतील. कोण कोणत्या गटामध्ये रात्रीतून तीन तीन चार चार पक्ष बदलणारे अनेक नेते झालेत. त्याच्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना समजत नाही. बरोबर नाही हे? नेमकी कोणी कोणाचं काम करायचं, प्रत्येकाला एक विचारधारा असते, मात्र आता प्रत्येकाची विचारधारा ही आता संपत चाललेली आहे. त्याच्यामुळे कोणी कोणाच्या बाजूने काम करायचं हे देखील समजत नाही. दादा, तुम्ही आता सगळं ऐकतात, सगळं ऐकलं, काय परिस्थिती वाटते तुम्हाला?
नाही, बरोबर आहे तुम्ही बोलता ते.
नाही, मी बोललो पण तुम्हाला काय बोलायचंय? काय हे संपूर्ण महाराष्ट्रांना आता ऐकावं.
हो.
सध्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहेत. लोखंडे उमेदवार आहेत, त्याच्यानंतर वाकचौरे देखील आहेत, बबन गोलपांचं नाव दोन दिवसांपासून चर्चेमध्ये येते. नेमकी काय आता सक्षम पर्याय काय? अनेक वर्षांपासून आता हे आपण हेच बघत आलोय, चित्र काय असणार आहे?
आता चित्र वेगळंच असेल यावेळेस.
वेगळं म्हणजे कसं?
भाऊसाहेब वाकचौरे येतील असं वाटतं.
भाऊसाहेब वाकचौरे येतील असं. बरं, बाकी बोलायचं कोणाला अजून काय मुद्दे मांडायचे राहिलेत कोणाचे शेतकऱ्यांसंदर्भात अजून काही?
काय नाही, भरपूर बोलले सगळे आता.
गटतटच कळत नाहीयेत.
हा, आता तसं म्हणजे आता कसं आहे, इथून पुढे तमाशे चालू होतील मग समजा यात्रा बित्रा आहे तर आता म्हणजे हेच हा बी तमाशा चालूच झाला आता.
आता यात्रेला सुरुवात झाली, आता यांचे तमाशे, या यात्रेमध्ये यांचे आखाडे
आता याच्यात हे तमाशे आता आखाडे आता, त्याच्यामुळे आता पण जनता ठरविल आता काय करायचंय, कोणी काय केलंय कोणी काय नाही केलं, जनता सगळ्यांना सांगेल, जनता सुज्ञ आहे सगळी.
सर्वांची भूमिका आपण या ठिकाणी आता समजून घेतलेली आहे. थोडंसं अजून काही नागरिक आपल्याला त्या फळाच्या दुकानावरती जाऊया. काय लोकसभेसंदर्भात काय चर्चा, जनतेचा कौल काय वाटतो?
सदाशिव सदाशिव लोखंडे.
हा, सदाशिव लोखंडे. कोणते कोणते विकास कामं झाली?
विकास कामच नाही केली त्यांनी.
मग तरी पण का असं
पण आता कसं आहे, भाजपचं वार आहे सगळं.
भाजपचं वार आहे म्हणून,
हम्म. म्हणून बाकी काही नाही, त्यांचं काम नाही, ते कधी आले बी नाही इकडे, कधी काय नाही.
पण भाजपचं वारं म्हणून बघायचं.
हा तेच, बाकी काय म्हणायचं.
बाकी समस्या काय?
समस्या सगळ्याच आहेत.
काय पण
विकास कामच नाही अजिबात, थोड्या पण
कोणतंही काम नाही.
कोणतंच काम
दहा वर्षात लोखंडेने खूप कामं केली असतील.
नाही. काम याच्या अगोदर तेच होते.
याच्या अगोदर कोण होतं? त्याच्या अगोदर कोण होतं?
त्याच्या अगोदर कोण होतो? हा, ऑक्टर साहेब होते.
काय केले कामं त्यांनी?
हा, भरपूर कामं केले त्यांनी.
मग आता परत ते उभे राहिलेत की?
हम्म, एक नंबर माणूस आहे.
पण ते आता परत उभे राहिलेत की?
येतील ना ते, येतील ना.
मग लोखंडे की वाकचौरे?
आता भाऊसाहेब वाकचौरे यायला पाहिजे, पण आता कसं आहे, वारं वारं म्हणतो.
बाबा, काय शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत?
काय नाही शेतकरी बाजार नाही कशाला, काय समस्या आहे
म्हणजे बाजार नाही, काही समस्या नाही, असं परत कसं
मग आता? काय शेतकरी काय ओरडून किती किती आरडला तरी काय कोणी त्याचं मनावर धरीत नाही, घेत नाही.
घेत नाही? हम्म,
ते काय व्यापाऱ्यावानी हे नाहीये, संघटना नाही.
बरोबर, संघटित नाही. हम्म
हा, तसं कंपन्यांवाल्याने दुधाचे बाजार कमी झाले.
हम्म
काय शेतकऱ्याला केलं यांनी भाजीपाल्याने?
बर,
खासदार आला तो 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 लोखंडे तो इकडे तो गरक्यालाच आला नाही पाच वर्ष.
नाही, दहा वर्ष होते.
हा दहा नाही नाही आपण पाचच्या पाच वर्षात आणि मा- आताच्या पाच वर्षात आलाच नाही.
हे दहा वर्ष आलेच नाही.
आलाच नाही, फक्त मतदानाच्या टायमाला.
मग याच्या अगोदर कोण होतं?
वाकचौरे.
ते आलते का कधी?
हो, लय आला. महिन्याला गारका होता इथं त्यांचा.
दर महिन्याला?
दर महिन्याला गारका होता.
मग आता काय करायचं?
आता काही नाही, वाकचौरेच. आम्ही तर वाकचौरेच निवडून देणार.
डायरेक्ट फायनलच केलंय?
फायनल आणि निवडूनच येणार आहे. लिहून घ्या, लिहून घ्या, निवडून येणार आहे. ह्या बाबाचा शब्द खोटा होत नाही. आमदाराला विचार.
कोणते आमदार?
लांब त्यांना.
बरं, त्यांनी काय केले का मग?
केली नाही काय त्यांनी कामं केली.
चांगली केली का?
चांगली कामं.
बर, म्हणजे बोलायचं काय? बोला.
काय संदर्भ?
शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. काय शेतकऱ्यांचं म्हणणं, समस्या, अडचणी, विकास कामं, कोण होतं खासदार?
आता शिर्डी मतदारसंघाचे पहिले होते लोखंडे.
बर.
आता आहेत भाऊसाहेब वाकचौरे.
असं कसं?
म्हणजे त्यांच्या विरोधात ना?
हा, विरोधात नाही.
विरोधात.
पहिले कोण खासदार होते, आता कोण होते आणि आता निवडणुकीला उभे ते?
आता <clears throat> आता भाऊसाहेब वाकचौरे उभे आहेत ना.
हो हो.
भाऊसाहेब वाकचौरे आता एकत्र आमचं तर मत आहे भाऊसाहेब वाकचौरे यायला पाहिजे.
का पण कारण असेल ना काय?
कारण म्हणजे आतापर्यंत शेतीला कुठल्याच प्रकारचा बाजारभाव भेटलेला नाही, हमी भाव तर नाहीच. आणि आतापर्यंत शेतकऱ्यांची झाली नुकसानाची.
बरं, म्हणून बदल घडवायचा.
बदल झालाच पाहिजे.
डायरेक्ट?
हो, शंभर टक्के बदल झालाच पाहिजे. कारण कोरोना काळामध्ये बाळा उद <clears throat> Uddhav ठाकरेंनी चांगले काम केलेले आहे.
म्हणून मधून त्यांच्या बाजूचा माणूस द्यायचा.
हो, शंभर टक्के.
पण अं, देशामध्ये मोदींनी सुद्धा खूप मोठं काम केलं की.
नाही नाही, मोदींनी जरी केलंय काम, पण काय मोदींनी तेवढी लुटमार केलीच ना.
काय केली?
काय आता गॅसची टाकीचंच एक साधं उदाहरण घेऊ आपण. डिझेल पेट्रोल समजा, बाजारभाव शेतीचे, सोयाबीनचे बाजारभाव त्यावेळेस काय होते, आजचे काय आहे तीच परिस्थिती. लोकांनी दोन दोन वर्ष सोयाबीन विकलेल्या पण नाही. म्हणजे अशी परिस्थिती आहे एकंदर.
म्हणून नाराज गेलो.
हो, शंभर टक्के भाजप नाराज आहेत लोक.
शेतकरीच नाराज आहेत का अजून बाकीचे?
शेतकरी आहे ना, बाकीचं श- दूध व्यावसायिक शेतीमध्येच येतो.
हा, मग तो शेतीमध्येच येतो.
म्हणजे टोटल असे सगळेच नाराजच आहेत.
काय म्हणणार दादा?
आता आमचं काय म्हणणं आहे, आता जसं लोखंडे साहेबांना निवडून दिल्या दिल्या- दिल्यापासून आमच्या इकडे गावाकडे आलेच नाही ते, म्हणजे फिरकलेच नाही. मी चासगावचा आहे.
चासाचे आपल्या.
हां, तर अं, आमच्या इकडे तरी भाऊसाहेब वाकचौरांची जरा त्यांनी तरी कसे बसे कामं केलेले. तर अं, माझं तर म्हणणं आहे आमच्या इकडे सुद्धा भाऊसाहेब वाकचौरांना साथ देतील लोक असं. हम्म. कारण लोखंडे साहेबांवर पुरेपूर नाराज आहे लोक.
मग त्यांच्या जागी जर बबन घोलप यांचं जर यांना जर उमेदवारी मिळाली, जर यांच्या नावाची चर्चा झाली, मग टक्कर होईल का चांगली?
टक्कर व्हायलाच पाहिजे. तरी पण भाऊसाहेब वाकचौरेशिवाय नाही होऊ शकत मला असं वाटत, आमच्या गावाच्या दृष्टिकोनातून मी पाहिलं तर.
अच्छा.
हम्म. कारण अं, लोखंडे साहेबांवरती नाराजच आहे लोक.
अच्छा,
हां, एवढंच सांगू शकतो.
बाकी अजून समस्या काय व्हायला पाहिजे या पाच वर्षात बदल पुढं
बाकी काय समस्या आहे? बदल व्हायला पाहिजे ना.
विकास कामांसंदर्भात?
विकास कामांसंदर्भात म्हटलं तर अ, गो- शेतकऱ्यांची, गोरगरिबांची लूटमारच आहे तशी.
हम्म.
काहीच असं शेतकऱ्यांना हम- हमी भा- भाव नसल्यामुळे ना काय असा म्हणजे शेतकरी नाराज आहे पूर्ण बी जे पी सरकारवरती, एवढं मला सांगायचं.
अच्छा,
बस.
म्हणजे शेतकरी पूर्ण नाराज.
हो.
शेतकरी अ, अनेक ठिकाणी नाराज आहेत. अ, या ठिकाणी काही आहेत ते बोलतात का, आपण त्यांच्याशी देखील आपण संवाद अ, साधणार आहोत. अ, दादा, अ, शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. सध्याचं वातावरण बघता काय परिस्थिती आहे, काय समस्या आहेत, काय झालं या दहा वर्षात, त्याच्यापूर्वी पाच वर्षात काय बदल होणं गरजेचं आहे, कसं वाटतंय?
इथून मागच्या खासदारांना आहे ना चैतन्यपूर आमचं गावच माहिती नाही.
अच्छा, हे कोण होते?
हो, लोखंडे साहेबांना दोनदा आम्ही ठराव दिले इथं ब्राह्मणवाड्यात येऊन, ते बोलले आम्हाला चैतन्यपूर गावच माहिती नाही. म्हणजे यांना खासदार होऊन फायदा पण नाही, इथून मागं पण नव्हता आणि निधी पण नाही. चैतन्य चैतन्यपूर गावासाठी तरी काही एक रुपयाही निधी नाही. दोन तीन वेळा आम्ही ठराव देऊन एकदाही त्या गावात आले नाही. आणि चैतन्यपूर स्टँडवरती त्यांना सांगायचं, ते म्हटले चैतन्यपूर गाव कुठे आहे हेच त्यांना माहिती नाही. मग अशांचा खासदार होण्यात काय अर्थ नाही आणि चैतन्यपूर आणि इतर गावांना पण काही फायदा नाही.
मग आता काय करायचं?
म्हणून आमचं मत असं आहे का वाकचौरे साहेबांनाच जायचे. आणि हो, तर आम्ही म्हणजे पूर्ण गावानेच ठरवलं आमचं.
बरं, तुम्ही ठरवलं हा
गावानीच ठरवलेले पूर्णपणे चैतन्यपूर गावाने.
डायरेक्ट.
शंभर टक्के मतदान वाकचौरे.
हो, शंभर टक्के मतदान वाकचौरे साहेबांना.
मग वाकचौऱ्यांनी पाच वर्ष त्यांना संधी दिली होती की मग आता वाकचौऱ्यांना पहिले दहा वर्षापूर्वी
कोणा केलेत कामे केले साहेबांनी, भरपूर केलेत.
त्यांनी काय कामं केले? भरपूर. मग यांनी दहा वर्षात काहीच केलं नाही.
नाही काय गावच माहित नाही तर काय त्यांना गाव गाव हे चैतन्यपूर कुठं तालुक्या अकोले तालुक्यातच आहे गाव.
मग आता हा तुमचा बाईट ते ऐकतील, तुमच्या गावापर्यंत पोहोचतील.
हा चालेल,
क- कशा करता कशा करता पोहोचणार ते आम्हाला?
तुम्ही म्हणता गावा माहित नाही म्हणल्यानंतर ते गावात येतील.
माहितीच नाही ना. मी स्वतः ठराव दिले तीन वेळा चैतन्यपूरच्या लेटर याड ग्रामपंचायतच्या तीन वेळा त्यांना मी स्वतः माझ्या हाताने लेटर दिलेलं आहे. ब्राह्मणवाड्यात येऊन दिले. चैतन्यपूर स्टँडवर न थांबल्यामुळं कमलेश गांधींच्या दुकानापुढे येऊन मी स्वतः त्यांना लेटर दिलेलं आहे.
भ्रमनिरास झालाय.
हो, त्यांना.
चैतन्यपूर पाटीत आहे ना रस्त्यानी, का आम्ही पाटी तर काय गावात नेऊन नाही लावले आतमध्ये, रस्त्याच्या कडेला चैतन्यपूरची पाटी, तरी पण थांबले नाही.
हम्म.
गाव पण रस्त्याच्या कडेलाच आहे.
काय प्रतिक्रिया काय देत सर्वसामान्य म्हणून काय वाटतंय? बोला.
सध्या शिर्डी मतदारसंघ आहे, बऱ्याच कार्यकर्त्यांचं जनतेचं मत असेल, परंतु शिर्डी मतदारसंघ हा एस सी राखीव आहे आणि या देशातलं महाराष्ट्रातलं गणित, महाराष्ट्रातल्या जनतेने मतदारसंघ जो म्हणतात ना, मतदार राखीव का झाला याचा अभ्यास नाही कोणी केला. सर्वात जास्त मतदान बौद्ध समाजाचं आहे.
किती मतदान आहे? दोन तीन लाख दहा हजार मतदान आहे. एस सी चंबार समाजाचं मतदान आहे पंचवीस हजार, मातंग समाजाचं आहे पंच्याहत्तर हजार. आणि सर्वांना फक्त चंबार समाजाचा उमेदवार आज पंधरा वर्ष झाले आहे, कायमस्वरूपी फक्त लोखंडे किंवा वाकचौरेच का? का ज्याला कधी जनतेचंच माहीत नाही, जनता जनतेत कधी आले नाही, लोखंडे नाही आला आणि वाकचौरे नाही आला. जनता कोणती आहे आणि सर्व धर्म कसा पाहायला पाहिजे हेच जर समजत नाही तर त्यांना उमेदवारीच देतात कसे? आणि बौद्ध समाजच का डावलला जातो? इथे उमेदवार नाही चांगले, ज्या घराण्यांनी चांगलं काम केले, दादासाहेब रुपवते त्यांनी चांग चांगलं केलेलं आहे, त्यांच्या काळात समाज कल्याण मंत्री असताना काही फाय कामं केलेले आहे, त्यांची नात आहे, तेही या देशात म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला दिसत नाही का? किंवा कोणत्या पुढाऱ्यांना दिसत नाही का, राजकीय पुढाऱ्यांना?
नाही, मला याच याच मुद्द्यावरती आता बोल विचारायचं आहे.
काही
उत्कर्ष रुपवते अ, काँग्रेसमध्ये काम करतायत, बाळासाहेब थोरात राज्याचं नेतृत्व या ठिकाणी करतायत, उत्कर्ष रुपवत्यांना का नाकारलं जाते? मग मग उत्कर्ष रुपवत्यांना जर दोन वेळा जर नाकारलं जाते तर उत्कर्ष अ, रुपवते का दुसरा प- पर्याय शोधत नाही?
तोच मुद्दा आमचा आहे. त्यांना यापूर्वी प्रेमानंद रुपवत्यांना हाच मुद्दा झालेला होता. ऐन टायमाला या राजकीय पुढाऱ्यांनी त्यांना कैदी केलं. आजही उत्कर्ष रुपवत्यांवर तोच दबाव चालू आहे. आजही त्यांची तयारी आहे, जनतेची तयारी आहे. आम्ही सहा तालुके फिरलोय. शिर्डी मतदारसंघ हा सहा तालुक्यांचा आहे, एकच तालुक्यांचा नाही. सहा तालुक्यातलं जनतेचं मत अनुभवलेलं आहे. पूर्ण सहा तालुक्यातलं का उमेदवार कोण पाहिजे? तरुण पाहिजे, हुशार पाहिजे, विद्वान पाहिजे, का जनतेची कामं करणारा पाहिजे. तो उमेदवार असतानाही हे आमची अपेक्षा आहे की उत्कर्ष काँग्रेसमधून बाहेर पडलंच पाहिजे, वैयक्तिक बाहेर पडलंच पाहिजे. त्यांना डावलतात तर का थांबावं? त्यांनी त्यांच्या वडिलांनाही डावललं, त्यांनाही डावललं, कायमस्वरूपी डावललं तर त्या पक्षात थांबतातच कशाला? त्यांनी जनता त्यांच्याला आहे ना, जनतेचं मत आहे, त्यांनी बाहेर पडावं, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. जनता सो खर्चाने तयार आहे, आमच्यासारखा सो खर्च करून तयार आहोत. आम्ही त्यांचा प्रचाराचा खर्च प्लस देण्याची तयारी ठेवण्याची आहे आमची तयारी, पण उमेदवारच या टायमाला पाहिजे. आणि आम्ही या टायमाला शिर्डी मतदारसंघामध्ये यदाकदाचित या दोन्हींनी उमेदवार दिला नाही यांनी आमचा ठरवलेला आहे, पण आम्ही आमची ताकद कशी दाखवायची याच्या तयारीतच आहोत जनता. का या टायमाला शिर्डी मतदारसंघ म्हणजे काय, महाराष्ट्राच्या सर्व मतदारसंघात एस सीचे खासदार सर्व एकाच समाजाचे का, मतदार कोणाचे जास्त, याचा अभ्यास या टायमाला या देशाला शिकवावा लागेल, महाराष्ट्राच्या राज्याला शिकवावा लागेल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
अ, समाज म्हणून अ, जर इकडून भाऊसाहेब वाकचौरे, त्यांच्यासमोर सदाशिव लोखंडे, तिसरा पर्याय जर इथं नसेल तर समाज काय निर्णय घेणार?
तिसरा पर्याय जर नसेल तर समाज हा नोटोचाच निर्णय घेणार.
नोटो
डायरेक्टली दोन्ही पसंत नाही हाच निर्णय होणार.
आणि ती क्रांती घडेल आणि ती क्रांती घडेल नोटाचं बटन दाबलं.
हं? हा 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 आणि तीही कमीत कमी दोन लाखाच्याच आसपास नोटोचं मतदान शिर्डी मतदारसंघात घडणारच.
सहा मतदारसंघात तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला प्रत्येकाचा अनुभव येतोय. आम्ही सर्वसामान्य जनते आहोत, पण प्रत्येक तालुक्यातल्या जनतेचं जाऊन अभ्यास करा का जनतेचं मत काय आहे. तालुक्यातल्या सहा तालुक्यातल्या जनतेचं मत घ्या. एका तालुक्या एका सहा तालुक्यातले भरपूर गाव आहे, त्यांचं मत घ्या, काय भानगड आहे, या टायमाची परिस्थिती काय. या टायमाला एकशे एक टक्का जर तिसरा उमेदवार नाहीच भेटला तर नोटोच होणार शिर्डी मतदारसंघात. पहा माझ्या म्हणजे होतं की नाही ते दिसेन, येणारा काळ सांगेन तुम्हाला.
बाबा बोलायचं काही? आपण अ, ब्राह्मणवाडा गावामध्ये चालता बोलता सर्व मतदारांशी संवाद या ठिकाणी साधले आहेत. अनेकांच्या प्रतिक्रिया देखील आलेल्या आहेत आणि अ, मुख्यतः अनेक गट प्रत्येक पक्षामध्ये पडल्यामुळं नेमकी कोण कोणत्या पक्षाचा नेता आहे, कोण कोणत्या पक्षाचा अ, ग- ग- कार्यकर्ते आहेत आणि गटबाजी किती झालेली आहे त्याच्यामुळे कोणालाही काही समजत नाही. मात्र प्रचंड असं अ, जे काही अ, नाराजगी आपण म्हणतोय या अ, परिसरामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जे दहा वर्ष जे खासदार या ठिकाणी होऊन होऊन गेलेले आहेत ते मात्र या परिसरामध्ये फिर फिरकले नाही असं देखील अनेक मतदारांचं मत देखील या ठिकाणी येते. आणि अ, जर अ, स- प्रत्येक समाजा समाजामध्ये जर मताची जर बेरीज जर आपण गोळाबेरीज जर केली अ, तर उत्कर्ष रूपवते असेल त्यांनी देखील जर अर्ज भरला नाही किंवा तो जो काही संपूर्ण समाज असेल तो नोटो नोटोवरती जाईल आणि नोटाचं बटन दाबलं जाईल आणि एक काहीतरी विशेष वेगळं या ठे- मतदारसंघातून पाहायला आपल्याला मिळणार असल्याची देखील अ, खंत अनेकांची आहे. आपण आता इथेच थांबतोय, पुन्हा चालता बोलता नवीन गावामध्ये त्या ठिकाणी जाणार आहोत.
पण आम्ही मतदान.